नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. घोडबंदर रोडची कोंडी फुटणार, सेवा रस्ते मुख्य मार्गात सामावणार. राहुल गांधींच्या भारत जोडो न्याय यात्रेपूर्वी ठाण्यातील काँग्रेस पदाधिकारी भाजपात दाखल होण्याचा दावा आणि ठाण्यामध्ये महायुतीत धुसफूस, निवडणुकीच्या तोंडावर नेत्यांचे आरोप प्रत्यारोप. ठाणे शहरातील घोडबंदर रोडवरील कापूरबावडीपासून गायमुखपर्यंत रस्त्याच्या दोन्ही बाजूला असलेल्या नऊ बाय नऊ मीटर सेवा रस्त्यांचा समावेश मुख्य रस्त्यांमध्ये करण्यात येणार आहे. या सेवा रस्त्यांचा वापर फक्त रस्त्याजवळील दुकानदार आणि काही खाजगी गाड्या तसंच टेम्पो, ट्रक, ऑटो रिक्षा पार्किंगसाठी केला जातो. त्यामुळे स्थानिक वाहनचालक सेवा रस्त्याचा वापर न करता मुख्य रस्त्याचाच वापर करतात. तसंच सेवा रस्त्याच्या बाजूला असलेल्या गटारावरील पाच ते सहा फूट रुंद पदपथाचा उपयोग पादचाऱ्यांना होत नसल्याचं निदर्शनास आले. या सेवा रस्त्यांचा समावेश मुख्य रस्त्यांमध्ये करण्यात आल्यानंतर घोडबंदर रोडवरील वाहतूक कोंडीचा प्रश्न देखील बऱ्याच अंशी सुटणार आहे. सेवा रस्त्यांचा समावेश मुख्य रस्त्यांमध्ये करावा अशी मागणी आमदार प्रताप सरनाईक यांनी केली होती. यांच्या प्रस्तावाला मुख्यमंत्र्यांनी मान्यता दिली असून लवकरच या कामाचं भूमिपूजन मुख्यमंत्र्यांच्या हस्ते होणार असल्याची माहिती आमदार सरनाईक यांनी दिली. पहिल्या टप्प्यामध्ये नऊ बाय नऊ मीटरचा सेवा रस्ता मुख्य रस्त्यामध्ये घेतला जाणार आहे. त्यामुळे जनतेला वाहतूक कोंडीचा सामना करावा लागणार नाही. या संदर्भातील निविदा प्रक्रिया देखील पूर्ण झाली आहे. लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागण्यापूर्वी या कामाचं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते भूमिपूजन होणार असून लवकरच कामाला सुरुवात होणार असल्याचं सरनाईक यांनी सांगितलं. एका बाजूला बोरिवली टनेल होतोय तर दुसऱ्या बाजूला बाळकुम ते गायमुख खाडी किनारा रस्त्याच्या प्रकल्पाला मंजुरी मिळाली आहे. तसंच घोडबंदर रस्त्याच्या रुंदीकरणाच्या कामाला लवकरच सुरुवात होणार असल्यामुळे घोडबंदर रोडवरील वाहतूक कोंडीचा प्रश्न मार्गी लागणार असल्याचंही सरनाईक यांनी स्पष्ट केलं आहे. काँग्रेसचे नेते राहुल गांधी हे भारत जोडो न्याय यात्रा आता महाराष्ट्रात दाखल झाली आहे. परंतु राहुल गांधी हे ठाणे जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत असताना त्याआधीच जिल्ह्यातील महत्त्वाचे पदाधिकारी भाजपामध्ये दाखल होतील असा दावा भाजपाचे ठाणे शहर विधानसभेचे आमदार संजय केळकर यांनी केला आहे. काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांची भारत जोडो न्याय यात्रा येत्या पंधरा आणि सोळा मार्च रोजी ठाणे जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहे. त्यात ठाण्यातील काँग्रेसमध्ये या निमित्तानं पुन्हा एकदा अंतर्गत वाद चव्हाट्यावर आलाय. दुसरीकडे आता राहुल गांधी येण्यापूर्वीच ठाणे जिल्ह्यातील काँग्रेसचे बरेचसे नेते पदाधिकारी हे काँग्रेसला सोडचिठ्ठी देणार असल्याचा दावा करण्यात आल्यानं उरली चुरली काँग्रेस देखील आता रसातळाला जाणार असल्याचं चित्र निर्माण झालंय. एकीकडे ठाण्यात राहुल गांधी यांच्या दौऱ्याचं नियोजन काँग्रेसकडून आखलं जात असताना अंतर्गत वादामुळे ही यात्रा आता वेगळ्या वळणावर आल्याचं दिसतंय. त्यात आता काँग्रेस फुटीच्या उंबरठ्यावर आल्याचं उघड झालंय. ठाण्यात काँग्रेसचे इनमिन तीन नगरसेवक होते, त्यातही आजही येथील अंतर्गत वाद संपुष्टात आलेला नाही. जिल्ह्यातही काँग्रेसची तशीच परिस्थिती आहे. त्यात दौरा काँग्रेसच्या नेत्याचा असताना तो राष्ट्रवादी आमदाराच्या मतदारसंघातून जात असल्यानं काँग्रेसच्या काही स्थानिक पदाधिकाऱ्यांनी नाराजी व्यक्त केली आहे.
राहुल गांधी जिथे जिथे जात आहेत, त्यांची यात्रा जिथे तिथे जाते त्या ठिकाणी देशात किंवा राज्यात त्यांचे पदाधिकारी इतर ठिकाणी जात आहेत. महाराष्ट्रात देखील ते येण्याच्या तोंडावर काँग्रेसचे पदाधिकारी भाजपामध्ये येऊ लागले. त्यामुळे ठाणे जिल्ह्यात देखील आता राहुल गांधी येत असताना काँग्रेसचे पदाधिकारी भाजपामध्ये येतील असा दावा केळकर यांनी केला आहे. बारामती लोकसभा मतदारसंघावरून राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेत चांगलीच जुंपली असून त्याचे पडसाद मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या कल्याण. राष्ट्रवादी काँग्रेसनं थेट खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचे दोन हजार चौदामध्ये काय योगदान होतं असा प्रश्न करून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनाच आव्हान दिलंय. तसंच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे निष्ठावान असल्याचं जाहीरपणे सांगणाऱ्या विजय शिवतारे यांच्यावर कोणती कारवाई करणार असा प्रश्न राष्ट्रवादी काँग्रेस अजित गटाचे प्रवक्ते आनंद परांजपे यांनी मुख्यमंत्री शिंदे यांना केलाय.
माझं स्पष्ट मत आहे की फार विजय शिवतारेंना महत्त्व द्यायची गरज नाही. पुरंदरच्या जनतेने दोन हजार एकोणीसला त्यांना नाकारलेलं आहे. त्यामुळे माननीय मुख्यमंत्री हे शिवसेनेचे मुख्य नेते म्हणून जी भूमिका घेतील ती पक्षाची अधिकृत भूमिका शिवसेनेची असेल.
तर दुसरीकडे कोणी गाय मारली म्हणून वासरू मारू नये, युतीमध्ये खडा टाकण्याचं काम करू नये असं प्रत्युत्तर शिवसेनेचे प्रवक्ते नरेश म्हस्के यांनी परांजपे यांना दिले.
सांगितलेलं आहे तुम्हाला की कोणी गाय मारलं म्हणून आपण वासरू मारू नये. माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी शिवतारे साहेबांना योग्य ती समज दिलेली आहे, आमच्या नेत्यांनी दिलेली आहे. त्याचबरोबर अजितदादांनी सुद्धा काल सांगितलं की की तुम्ही खालच्या कार्यकर्त्यांनी अशा पद्धतीत वागू नका. तरीसुद्धा अशा पद्धतीने जर कोण बोलत असेल तर मी तुम्हाला एवढंच सांगतो, जेव्हा आम्ही निवडणूक लढतोय आणि निवडणूक निवडणुकीवर विजयाचा आम्ही जेव्हा दावा करतोय ना, तेव्हा येणारी कुठली संकटं आहेत, काय प्रॉब्लेम आहे ना, सर्व जाणून आहोत आणि ती जाणूनच आम्ही त्या ठिकाणी काम करणार आहोत. ही भांडणं कोणी वाढवण्याचा प्रयत्न करू नये. जर अशा पद्धतीने कोण स्टेटमेंट करणार असतील तर आम्हाला सुद्धा स्टेटमेंट करता येतं. कोण कोणाची ताकद कुठे आहे, किती आहे, या सगळ्या गोष्टी आम्हाला बोलायला लावू नका. जे काही चाललेलं आहे ते नेते संपवतील.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना आता स्पष्टीकरण देण्याची गरज आहे की निष्ठेची व्याख्या काय? महायुतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस, भारतीय जनता पार्टी आम्ही दोन्ही पक्षांनी अत्यंत संयम आणि मर्यादा पाळली आहे. पण गेले दोन दिवसांपासून शिवसेनेचे विजय शिवतारे हे राष्ट्रवादी नेत्यांचा अपमान करतायत, राष्ट्रवादीच्या शक्तीस्थळावर आघात करतायत. मुख्यमंत्री हे मूकदर्शक बनले आहेत, त्यांना समज देखील देण्यात आलेली आहे की नाही हे देखील महाराष्ट्राला माहिती नाही. मुख्यमंत्र्यांनी सांगावं विजय शिवतारे यांच्या विरोधात कोणती कारवाई करणार, कारण मी मुख्यमंत्र्यांचा निष्ठावान, पण मी महायुतीतील घटक पक्षांच्या विरोधात निवडणूक लढवणार अशा प्रकारची भूमिका असू शकत नाही. स्पष्टीकरण देण्याची गरज आहे असं राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते परांजपे यांनी म्हटलंय.
भिवंडी लोकसभा मतदारसंघासाठी भाजपाच्या वतीनं केंद्रीय पंचायती राज राज्यमंत्री कपिल मोरेश्वर पाटील यांची उमेदवारी भाजपाकडून जाहीर करण्यात आली. भाजपानं सलग तिसऱ्यांदा उमेदवारी देऊन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपल्यावर विश्वास ठेवला असून पंतप्रधानांनी दाखवलेला विश्वास सार्थ करण्यासाठी भिवंडीत लोकसभा क्षेत्रातील मतदारांनी पुन्हा खासदार म्हणून संधी द्यावी असं आवाहन केंद्रीय राज्यमंत्री आणि भाजपाचे भिवंडी लोकसभेतील उमेदवार कपिल मोरेश्वर पाटील यांनी केलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी, भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या सहकार्यामुळे मला तिसऱ्यांदा उमेदवारी मिळाली. त्यांच्याबरोबरच भिवंडी लोकसभा मतदारसंघातील जनतेच्या आशीर्वादामुळे उमेदवारी मिळाली. गेल्या सत्याहत्तर वर्षांपैकी गेल्या दहा वर्षात भिवंडी लोकसभा मतदारसंघात विक्रमी पस्तीस हजार कोटी रुपयांची कामं झाली. अनेक कामं पूर्ण असून काही प्रगतीपथावर आहेत. भविष्यात भिवंडी लोकसभा मतदारसंघाचा सुनियोजित पद्धतीनं विकासाबरोबरच चेहरा मोहरा बदलण्यासाठी प्रयत्नशील राहीन, अशी प्रतिक्रिया कपिल पाटील यांनी दिली. ठाणे जिल्हा काँग्रेसमधील अंतर्गत वाद हा पुन्हा चव्हाट्यावर आलाय. यासाठी निमित्त ठरलंय ते भारत जोडो यात्रे दौऱ्याची माहिती देण्यासाठी घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेचं. राहुल गांधी यांचे ठाणे जिल्ह्यात आगमन होत असून त्या दौऱ्याच्या नियोजनाबाबत घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेबाबत काँग्रेसमधील स्थानिक नेत्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. ठाण्यात राहुल गांधी येत आहेत पण पत्रकार परिषद भलतेच घेत आहेत असा आरोप स्थानिक नेत्यांनी केला आहे. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राहुल गांधी यांची भारत जोडो यात्रा महत्त्वपूर्ण मानली जाते. या यात्रेमुळे ठाणे जिल्ह्यातील काँग्रेस पक्षातील मरगळ दूर होऊन संजीवनी भरली जाईल अशी अपेक्षा व्यक्त होते. ठाणे जिल्ह्यात काँग्रेसची फारशी ताकद उरलेली नाही. संघटनात्मक पातळीवर भिवंडीतील ठराविक मतदार संघापुरते उरलेल्या काँग्रेसनं राहुल गांधींच्या यात्रेचा मुक्काम याच भागात करण्याचा निर्णय घेतलाय. त्यानंतर मात्र भिवंडीवरून निघणारी यात्रा खारेगाव टोलनाक्यावरून थेट मुंब्र्याच्या दिशेनं जाणार आहे. तिथून कळव्यात आणि पुढे ठाण्यातील जांभळी नाका इथे यात्रा होईल. काँग्रेसची जिल्ह्यातील अवस्था पाहता जितेंद्र आव्हाडांनीच या यात्रेचा बराचसा भार आपल्या खांद्यावर घेतल्याची चर्चा आहे आणि त्यामुळेच या यात्रेचा मार्ग हा त्यांच्या कळवा मुंब्र्यातून जाणार आहे. या यात्रेच्या मार्गाची माहिती देण्यासाठी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी पत्रकार परिषद घेतली. यावेळेला शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे खासदार राजन विचारे, काँग्रेस ठाणे शहराध्यक्ष विक्रांत चव्हाण उपस्थित होते. या यात्रेच्या नियोजनात डावलण्यात आल्यानं काँग्रेसचा एक गट नाराज झालाय. त्यात यात्रेच्या नियोजनाबाबत स्वतंत्र बैठक घेण्याची तयारी सुरू केली आहे. त्यामुळे ठाण्यातील काँग्रेस पक्षातील अंतर्गत वाद पुन्हा एकदा समोर आलाय. तर ठाणे काँग्रेसचे माजी शहराध्यक्ष मनोज शिंदे यांनी या पत्रकार परिषदेबाबत उघडपणे नाराजी व्यक्त करत आरोप केलेत. ठाण्यात राहुल गांधी येत आहेत पण पत्रकार परिषद भलतेच घेत आहेत असा आरोप त्यांनी केलाय.
झाली त्यावेळी विक्रांत चव्हाण, राजन विचारे आणि जितेंद्र आव्हाड होते. त्यांनी ह्या सगळ्या कार्यक्रमाचं एक मार्गक्रमण केली की सांगितलं सगळ्यांना पत्रकारांना की असं असं होणार. तेव्हा तुम्ही दुसऱ्या दिवशी ऑब्जेक्शन घेतलं की आमचा कार्यक्रम आहे, आम्ही ठरवू.
याबद्दल तुम्ही काय सांगाल आता?
आता तुम्ही बघताय की आमचा कार्यक्रम आम्ही नियोजन करतो, हे तुम्ही बघितलेलं आहे, बरोबर ना? आणि विषय तशा प्रकारचं जी जे जे काय इतर नेत्यांनी हा इतर पक्षातल्या नेत्यांनी राहुलजी ठाण्यामध्ये येतात आणि तो कार्यक्रम तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला, त्याच्यावर माझं ऑब्जेक्शन होतं, ते आजही आहे. त्याच्यामुळे त्वरित व वरिष्ठ नेत्यांनी लगेच तशा प्रकारची सूचना ठाण्याच्या ठाण्यामध्ये नेत्यांना दिलीत आणि आम्ही लगेच त्या पद्धतीत कामाला लागलेलो आहे. अख्खे रूट्स सर्व आमच्याकडे आलेले आहेत आणि सर्व नियोजन आमच्याकडे आलेलं आहे. एक समन्वय समिती आम्ही गठीत केलेली आहे. आता आपण बघतात की ठाण्यातले सर्व नेते या ठिकाणी आहेत आणि सर्व एकत्रितपणे काम करतोय. आम्हाला राहुलजी काँग्रेस राहुलजींचा दौरा सक्षम आणि चांगला करण्यासाठी, या संपूर्ण जनतेपर्यंत पोहोचण्यासाठी, राहुलजींचं दर्शन होण्यासाठी, त्यांची विचार करण्यासाठी ठाणे काँग्रेस सक्षम आहे. याच्या पुढे तरी मध्ये मध्ये लुडबुडू नका, अशा प्रकारचे मी एक सूचना करतो इतर नेत्यांना. तुमच्या पक्षाचे कार्यक्रम तुम्ही आणि आम्हाला आमच्याकडे संस्कार नाही की आम्ही तुमच्यामध्ये लुडबुड करतो, तर तुम्ही त्याची ताकीद.
पण सर.
आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर इथे तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. घोडबंदर रोडची कोंडी फुटणार, सेवा रस्ते मुख्य मार्गात सामावणार. राहुल गांधींच्या भारत जोडो न्याय यात्रेपूर्वी ठाण्यातील काँग्रेस पदाधिकारी भाजपात दाखल होण्याचा दावा आणि ठाण्यामध्ये महायुतीत धुसफूस, निवडणुकीच्या तोंडावर नेत्यांचे आरोप प्रत्यारोप. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा एकशे तीन साईल एक आदर्श नगर कोलपाड रोड ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक सात सहा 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 दोन एक तीन एक चार एक. आमचा ईमेल I D Aawaz Maza dot T V news at Gmail dot com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.